नमस्कार, मी संदीप दांगोडे, येसगाव नंबर 2. इथं माझा 1.5 एकरचा प्लॉट आहे. 1 जानेवारी लागवड केली ती याची. तर त्याच्यानंतर मी त्याच्यावर फवारणी घेतली. पवन ॲग्रोचं स्पेशल कांदाचं प्रोडक्ट घेतलं आणि त्याची फवारणी केली. त्याची फवारणी केल्याच्या नंतर मला त्याचा रिझल्ट दिसून आला की 4-5 दिवसातच अशी एकदम ग्रीन पणा येऊन गेला त्याच्यामध्ये. पवन ॲग्रोची स्पेशल कांद्याची 2 फवारणी केल्या मी त्याला, तर एकदम असे खाली पण एकदम असा जाडपणा आलेला आहे त्याच्यामध्ये. अन्न शोषण, पुन्हा मुळीचं प्रमाण, पातीचं प्रमाण एकदम असं 90% मला त्याच्यातून फरक दिसून आला. सुरुवातीच्या वेळेस मी भरपूर औषधी मारल्या, पण त्याच्यात काही रिझल्ट नाही आला. तर त्याच्यानंतर मी तो स्पेशल कांदा फवारणी केली, तर त्याच्यानंतर बराच असा बदल दिसून आला मला का प्रोडक्ट भारी आहे, त्याच्यात काही अडचण नाही, वापरून बघा तुम्ही, रिझल्ट 100% आहे.